हाय फ्रेंड्स, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या आजीच्या हातच्या कैरीच्या लोणच्याची recipe. अगदी पारंपरिक पण तितकीच सोपी recipe आहे. जर तुम्हाला कैरीचं लोणचं खूप अवघड असं काही वाटत असेल तर ही recipe नक्की शेवटपर्यंत बघा. तुमची सगळी भीती निघून जाईल आणि तुम्ही एका अटेम्प्टमध्ये कैरीचं लोणचं अगदी मस्त करायला शिकाल. त्यासाठी आम्ही घेतलेल्या आहेत 4 कैऱ्या. आम्ही एक दिवस पाण्यात ह्या भिजवून ठेवलेल्या, थंड पाण्यातच. त्यानंतर स्वच्छ पुसून धुवून घेतल्या. त्याच्यानंतर ह्या चिरून घ्यायच्या आहेत. साल असलेली फोडं आम्ही वेगळी केली आणि बाकीची फोडं वेगळी केली. आता ह्या साल असलेल्या फोडींना आपण मीठ लावून घेणार आहोत. एवढं मीठ लावायचं अंदाजाने?
हा, आपल्या अंदाजाने लावायचं. थोडंसं टाक.
जाडं मीठ असेल तर चांगलं ना?
जाडं मीठ असेल तर चांगलं, म्हणजे जाड्या मिठाने आपण ते मसाला मसाला लावून भरणार ना, तेव्हा पण जाडं मीठ टाकलं तर चांगलं टिकतं मसाला, लोणचं चांगलं टिकतं.
जास्त हां. हां. आता ही मीठ लावलेली फोडं आम्ही 24 तासासाठी अशा जाळीच्या भांड्यामध्ये ठेवणार आहोत, जेणेकरून मिठामुळे सगळं पाणी निघून जाईल. पाणी निघण्यासाठी त्याच्याखाली आम्ही एक मोठं ताट, परात काही असेल तर तुम्ही ठेवा. हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला 24 तास. सगळं मिठाचं पाणी निघून गेल्यानंतर कैऱ्या छान नरम पडतात. हे 24 तास आम्ही ठेवल्यानंतर कैऱ्या अगदी नरम पडलेल्या आहेत. पाणी पण व्यवस्थित निघून गेलेलं आहे. आम्ही एकदा पाणी चेंज केलं परातीतलं, त्याच्यानंतरचं हे पाणी आहे. आता आपण ह्याच्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. मसाल्यासाठी मी मेथी आणि राई घेतलेली आहे. राई 2 चमचे मोठे आणि मेथी 1 चमचा, म्हणजे मेथीच्या डबल राई वापरायची आहे. मिक्सरला आपण मेथी आणि राई एकत्र बारीक वाटून घेणार आहोत. बारीक पावडर करायची आहे याची. या मसाल्याला जास्त काहीही लागत नाही. अगदी सोपी आहे पद्धत, तुम्ही नक्की बघा पूर्णपणे व्हिडिओ, तुम्हाला कळेल. अगदी बारीक अशी पूड करायची आहे. मी एका पातेल्यात ती काढून घेते. त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे अर्धा चमचा हिंग. हिंग अतिशय महत्त्वाचं आहे. सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत 6 चमचे तेल. आपलं मिश्रण व्यवस्थित भिजेल एवढं तेल घ्यायचं आहे. मी इकडे 6 चमचे तेल वापरलेलं आहे. आपण हे एकजीव करून घेऊया आणि आपल्याला आता गॅसवर ह्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही ढवळत राहा, नाहीतर खाली लागायची शक्यता असते. छान अशी उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावर झाकण मारून आपल्याला हे मिश्रण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कैरीला बाकीचे मसाले लावून घेऊया. मी बाकीच्या मसाल्यांमध्ये जास्त काही वापरलेलं नाही आहे. आपल्याला इकडे 1 मोठा चमचा मी हळद वापरलेली आहे. हळदीनंतर मी इकडे प्युअर बेडगी मिरचीची पावडर वापरलेली आहे. मी 3 चमचे वापरलेले आहेत इकडे बेडगी मिरची पावडर. ती व्यवस्थित लावून घ्यायची आपण कैरीला. ह्याच्यासाठी आम्ही कैरीचे साल असलेलेच तुकडे घेतलेले आहेत, बाकीचे तुकडे घेतले नाहीत कारण ते खूप लवकर नरम पडतात, लोणचं खराब व्हायची शक्यता असते. ह्याच्यावर आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आपलं सगळं मीठ पाण्याने निघून गेलं, त्यामुळे नीट अंदाजाने मीठ टाका. त्याच्यानंतर आपण जो तयार केलेला मसाला आहे तो त्याच्यावर ओतायचा आहे. आपण आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. मस्त व्यवस्थित सगळ्या फोडींना मसाला लागलेला पाहिजे.
माझ्या आजीच्या हातची recipe इतकी वर्ष मी खात होती, आज पहिल्यांदाच आजीबरोबर ट्राय केली आणि असं वाटलं की आपण का बाहेरनं लोणचं घेऊन येतो, जर घरी इतकं सुंदर बनवू शकतो. खूप छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. या बरणीमध्ये मी हे काढणार आहे, ह्या फोडी मसाला लावलेल्या. आपल्याला 2 दिवस या फोडी या बरणीतच ठेवायच्या आहेत, म्हणून मी हे काचेची वापरत नाही आहे, कारण काचेच्या बरणीमध्ये आपण नंतर काढून घेणार आहोत. आपण आता हे 2 दिवस मुरायला ठेवणार आहोत झाकण मारून. 2 दिवसांनी तुम्ही बघू शकता की ह्याला किती खाली तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण हे काचेच्या बरणीत घालणार आहोत, पण त्याच्या आधी मी त्याच्यामध्ये हे गरम करून पूर्णपणे थंड केलेलं तेल टाकायचं आहे. मी अर्धी वाटी घेतलेलं आहे तेल. बरणीच्या खाली, बरणीच्या तळाशी पहिला आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. त्याच्यानंतर उरलेलं लोणचं आपण त्याच्यात टाकणार आहोत. मी तुम्हाला उघडून दाखवते बरणी की 2 दिवसातच ह्याचा किती छान कलर आलेला आहे. आपल्याला अजून हे मुरवायला ठेवायचं आहे, मग त्याच्यानंतर किती अप्रतिम लागेल हे लोणचं. आपण हे काचेच्या बरणीत काढून घेऊया आणि त्याच्यावर आपण उरलेलं तेल टाकायचं आहे. मगाशी आपण जेवढे 6 चमचे तेल वापरलेलं तितकंच तेल मी आता वापरत आहे. माझी आजी असं म्हणते की लोणच्याला तुम्ही जितकं जास्त तेल वापराल, जे जितके वेळ तेलामध्ये बुडून राहील तेवढा वेळ ते जास्त टिकतं, त्याला बुरशी लागत नाही. त्यामुळे तेला वापरण्यात कंजूसी करू नका. लोणचं अगदी व्यवस्थित तेलामध्ये बुडालेलं आहे. मी दाखवेनच तुम्हाला मी केवढं तेल वापरलेलं आहे. मगाशी 6 चमचे आणि आत्ता 6 चमचे एवढं मी तेल वापरलेलं आहे. लोणचं अजून आपल्याला आठवडाभर मुरायला ठेवायचं आहे. आपण ही बरणी व्यवस्थित पहिला पुसून घेऊया, जेणेकरून जर काही तेल लागलेलं असेल तर हातातनं निसटायची शक्यता असते. काचेची बरणी झाकण अगदी गच्च लावून घ्यायचं आहे. ही बरणी आता आपल्याला एअरटाईट करायची आहे. त्याच्यासाठी एक स्वच्छ धुतलेला कॉटनचा कपडा घ्यायचा आणि तो बरणीभोवती घट्ट बांधून घ्यायचा. जर लोणच्याला हवा लागली तर त्याला बुरशी पडायची शक्यता असते. आता आठवडाभर आपण ही लोणचं असंच ठेवायचं आहे मुरायला. आठवड्याभरानंतर आपण बघूया किती छान लोणचं झालं आहे. आपलं लोणचं आठवड्याभरानंतर मुरल्यावर अगदी रेडी आहे खायला. खूप छान सुरेख असा कलर आलेला आहे. झटपट होतं, कमी साहित्यात होतं, पारंपरिक पण तितकीच सोपी recipe आहे. पहिल्यांदा आजीबरोबर ट्राय केल्यानंतर मी तर सांगू शकते की दरवर्षी आता घरीच लोणचं बनवलं जाईल. तुम्ही पण ही recipe नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण जमेल, अगदी सोपी आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you so much.